बघूयात ती म्हणजे आपण पाहतोय बॉलिवूड नंतर आता अ, tollywood सुद्धा chhava गाजवणार असल्याचं बघायला मिळत आहे. असं का? कारण येत्या सात मार्चला chhava सिनेमा तेलुगू भाषेमध्ये प्रदर्शित होतोय. छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा आता तेलुगू प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. पोस्टर मॅडॉक फिल्म्सकडून शेअर करण्यात आलेला आहे. मात्र यावरती आता प्रेक्षकांनी देखील chhava सिनेमा मराठीमध्ये कधी येणार हा सवाल उपस्थित केलेला आहे. बॉलीवूड नंतर आता tollywoodमध्ये सुद्धा छावाचाच जलवा बघायला मिळणार आहे. एकंदरीत आपण बघितलं बॉलिवूडमध्ये अनेक मोठमोठे रेकॉर्ड्स जे आहेत ते chhava या सिनेमाने ब्रेक केलेले आहेत, तोडलेले आहेत आणि असं असताना आता छावाचं हे नवीन पोस्टर समोर आलेलं आहे जे की तेलुगू भाषेतलं पोस्टर आहे आणि बॉलीवूड नंतर आता, अ, tollywood सुद्धा chhava सिनेमा गाजवणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर तेलुगू प्रेक्षकांसाठी ही पर्वणी म्हणावी लागेल, कारण आता तेलुगूमध्ये chhava हा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होणार आहे. आपण पाहतोय हिंदी भाषेमध्ये हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, मात्र आता हा चित्रपट मराठी भाषेमध्ये कधी येणार, छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा मराठी भाषेमध्ये कधी आपल्याला बघायला मिळणार असा सवाल सर्व, अ, नागरिक जे आहे, महाराष्ट्रीयन नागरिक जे आहे, मराठी माणूस जो आहे तो उपस्थित करताय. मात्र आता tollywoodमध्ये अर्थातच तेलुगू भाषेमध्ये तर हा चित्रपट प्रदर्शित होण्याचं नक्की झालेलं आहे. सात मार्चला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे.